आपल्या आयुष्यात एक वाक्य खूप घाव घालून जातं, तो माझ्यापेक्षा पुढे गेला, मग मी का नाही? हे वाक्य अचानक येत नाही. तो एक तुमच्या ब्रेनचा बग आहे जो तुम्हाला आज तो असा एक एरर आहे जो तुम्हाला तुमच्या खऱ्या क्षमतांपासून दूर ठेवतो. आज या ब्रेन बगचं आपण रहस्य उलगडणार आहोत. सायन्स काय सांगतं? नमस्कार मित्रांनो, Anusaya NewVibes पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Brain Bug. कल्पना करा की हजारो वर्षापूर्वी आपण ट्राईबमध्ये राहत होतो. त्यावेळी जगण्यासाठी एक नियम होता की त्या ग्रुपमध्ये आपली पोझिशन कळायला हवी, कारण जर दुसरा कोणीतरी स्ट्रॉंग बनला तर आपली पोझिशन धोक्यात येईल. तेव्हा सर्व्हायवलसाठी आपला मेंदू comparison शिकला. पण आज तोच तुमचा जुना मेंदू आजच्या मॉडर्न वर्ल्डमध्ये तुम्हाला मेंटल प्रेशर देतोय. आधी comparison लिमिटेड होतं, शेजारी, वर्ग, मित्र, बस एवढंच. पण आता सोशल मीडिया मीडियामुळे तुम्हाला जगातील सर्वोत्कृष्ट गोष्टी दिसत आहेत. Best marks, best looks, best success. आणि मग हे बघून आपला मेंदू लगेच व्हर्डिक्ट देतो की तू काहीतरी कमी आहेस. पण हे खरं नाही, ही आपल्या मेंदूची फसवणूक आहे. Science behind this trap. जेव्हा दुसऱ्याचं सक्सेस आपण बघतो त्यावेळेस ब्रेन रिवॉर्ड सिस्टीममध्ये डोपामाइन डिस्टर्ब होतं आणि मग ते एक मेसेज देतं, तू काहीतरी कमी पडलाय, तू अजून कर, अजून मिळव, अजून धाव, नाहीतर तू मागे पडशील. आणि मग आपण स्ट्रेसफुल रेसमध्ये उतरतो, रेस ऑफ अदर्स. आणि मग आपण धावायला लागतो, धावायला लागतो, धावायला लागतो. त्यांचा ट्रॅक, त्यांचे रूल, त्यांची लाईफ, आणि आपण चुकीच्या मार्गावरून धावतो. आणि मग शेवटी काय होतं, आपल्याला पुन्हा तेच वाटतं की आपण मागे पडलोय. पण खरी गोष्ट काय, comparison तुमची व्हॅल्यू ठरवत नाही, तुमची डायरेक्शन ठरवत नाही आणि तुमची कॅपॅसिटी तर नक्कीच ठरवत नाही. Comparison एक टेलिस्कोप सारखी असते, जे दुसऱ्यांना तुम्हाला मोठं बनवून तर दाखवते, पण तुम्हाला स्वतःला लहान दाखवते. मेंदूला एक छोटं वळण द्या. ज्या क्षणी तुमच्या मनात असा विचार येईल की तो पुढे गेला, त्या क्षणी थोडं थांबा आणि स्वतःला शांतपणे विचारा की मी कालचा कुठे होतो आणि आज मी कुठे आहे. जर तुम्ही एक टक्केने जरी वाढला असाल तरी तुम्ही अपग्रेड झालेला आहात आणि हीच जिंकण्याची खरी सुरुवात होते. लक्षात ठेवा, comparison with others gives damage, but comparison with ours yesterday, स्वतःच्या कालशी तुलना जर केली तर हीच ग्रोथ असते. या जगात लाखो करोडो लोक आहेत, पण तुमच्यासारखे तुम्हीच आहात. तुमचा लाईफ फॉर्म्युला अलग, तुमचा पाथ अलग आणि तुमची स्पीड अलग. They are all unique. Magician कधीच रेसलरशी comparison करत नाहीत, त्यांचं अस्तित्वच वेगळं आहे. तुमच्या स्टेडियममध्ये सुद्धा तुम्ही लिजेंड आहात.
आज तुम्ही जेवढं शिकलात, जेवढं मेहनत केली, जेवढी माहिती मिळवली, तेवढं तुमचा पुढे जाण्याचा मार्ग मिळवलात. आजपासून एक छोटासा नियम, मी माझ्या कालच्या व्हर्जनशी Comparison करणार, कारण स्वतःशी केलेली तुलना आणि स्वतःमध्ये केलेलं अपग्रेडेशन म्हणजे जिंकणं होय. तुमच्यामध्ये एक चॅम्पियन झोपलेला आहे. तुमच्या वेगाने, तुमच्या दिशेने आणि तुमच्या मार्गाने पुढे जा. Comparison या Brain बगला हॅक करा आणि काळजी करू नका, कारण जिथं तुम्ही जाणार आहात तिथं फक्त तुम्हीच जाऊ शकता. You are not behind, you are just becoming your best. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर जरूर करा.